मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम माझ्या सर्व सख्यांना, माझ्या सगळ्या ताईंना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज लक्ष्मीपूजन आहे. आपल्या पूर्ण देशभरामध्ये आज लक्ष्मीपूजन साजरं केलं जाते. मी देखील माझ्या घरामध्ये लक्ष्मीपूजन साजरं केलं, आपण देखील सगळ्यांनी केलं असेल. परंतु आपण सगळेजण एक गोष्ट विसरत आहोत की आपलं हे लक्ष्मीपूजन किंवा आपले सगळे सण उत्सव ज्यांच्यामुळे साजरे होतात, तर त्यांना आज पहिले आपण अभिवादन दिलं पाहिजे किंवा त्यांच्यासाठी देवाकडे आपण प्रार्थना केली पाहिजे की त्यांचं आरोग्य, त्यांच्यासाठी त्यांची देखील हे व्हावी, त्यांच्या परिवाराला देखील तोच आनंद मिळावा. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपले रक्षण करणारे जे असतील, आर्मीवाले असतील, पोलीस दल असेल, STवाले असतील. बघा, माझे मिस्टर देखील STमध्ये आहेत आणि आज त्यांची ड्युटी आहे, तर ते लक्ष्मीपूजनाला आहेत. तर अशा लोकांचं खरंच खूप कौतुक करावं असं वाटतं, कारण की हे लोक आपला परिवार पाहत नाही आणि हे आपल्यासाठी सदैव आपल्या सेवेसाठी तत्पर असतात. म्हणून आपली लक्ष्मीपूजन व्यवस्थित होते, आपला दसरा नेमका होतो आणि आपले जे सगळे सण असतात ते सगळे सण आपण आनंदाने साजरा करत असतो. म्हणून आपली दिवाळी आपण आपल्या ह्या देशबांधवांसाठी आपल्याला कशी साजरी करता येईल याचा आपण विचार करूया. आज मी तुम्हाला माझ्या घरचं लक्ष्मीपूजन दाखवते, तोडकं मोडकं ते तुम्ही बघा.